श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की
पवनपुत्र हनुमान की.
जय शिवराय मित्रांनो, आज आपण आहे नाशिक जिल्ह्यातील मालेगावजवळ असा कंक्राळा किल्ले. इथं आहे भव्य दिव्य सोहळा. सोहळ्याचं कारण एकच की आपल्या 1.5 वर्षापासून साहित्य दुर्ग सेवक एक संवर्धनाचं काम हाती घेतलं होतं, ते पण हनुमानाचे मंदिर. तर तेच आज आपण 14 एप्रिल इथे भव्य दिव्य सोहळा असल्यामुळे आपण इथं आलेलो आहेत. तर चला, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो.
जय शंभूराय. तसेच आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं असेल की या ठिकाणी भव्य दिव्य सोहळा साजरा झाला, पण तो का व कशासाठी भव्य दिव्य सोहळा साजरी केला ते पण तुम्ही बघा. सह्याद्रीचे दुर्गसेवक गेली 13 महिन्यापासून अफाट कष्ट करून हनुमानाचे मंदिर एक स्थापन करतात, ते पण किल्ले मालेगावजवळ असणारा किल्ले कंक्राळा येथे अफाट कष्ट करून सह्याद्री दुर्गसेवक एक मंदिर तयार करण्यासाठी सिमेंट, वाळू तसेच दगड पायथ्यापासून ते वर गडावर नेत आहेत. तसेच आपले संस्थेचे संस्थापक श्रमिक सर पण या ठिकाणी उपस्थित होते व तसेच आपल्या असणाऱ्या सह्याद्रीच्या रणरागिणी पण आपल्या सह्याद्रीच्या गडकोटांसाठी या ठिकाणी मोलाचे सहकार्य करत आहेत. तुम्ही बघा, तसेच आपले सह्याद्री दुर्गसेवक गेल्या 13 महिन्यापासून जीवाचं रान करून व दिवस रात्र या ठिकाणी दर रविवारी एक मोहीम घ्यायची व दगड असो, माती असो, या ठिकाणी आपल्या मंदिरासाठी पायथ्यापासून तो वर नेत असत. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये कसे आपले सह्याद्री सेवक काम करत आहेत. काय आपल्या गडकोटाविषयी असणारा आदर या आपल्या सह्याद्री सेवकांमध्ये नेहमी असतो. तर बघा तुम्ही, तर तसेच तुम्हाला पुढे पण कसे आपले सह्याद्री काम करत आहेत तुम्ही दाखवतोच तुम्हाला. बघा तुम्ही, बघा.
हो, जमलं का इंजिनियर?
एका नंबर येतोय.
घरची गावठी ते.
मग काय विषय नाही. आपण बारीक बारीक दगडी टाका तू बाकी.
तुम्ही कसे टाका, फक्त दगडाची जर कैची बसली ना, दगडाची कैची बसली, दगड सटकू देतो.
काय कॅच.
हळूहळू माझ्याकडे ना ठेवू.
तुम्हाला लागणार नाही, टेन्शन घेऊ नका.
असेच आपले दोस्त दुर्ग सेवक कार्य करत असतात. पायाभरणीसाठी सिमेंट कालवायचं काम चालू आहे. तसेच बघा तुम्ही इकडे पायाभरणीसाठी आपले दुर्ग सेवक एक एक दगड आणण्याचे काम करत आहे. तसे पाणी असो, हे बघा तुम्ही, आपले दुर्ग सेवकांनी पायथ्यापासून अशा वर विटा आणलेल्या आहेत. कसे आता उन्हात तानात इथे बसलेले आहेत. बघा तुम्ही, याच ठिकाणी एक भव्य दिव्य मंदिर तयार केले जाणार आहे. बघा तुम्ही, आपल्या मंदिराची जोरदार तयारी चालू आहे. तर बघा, हे बघा तुम्ही, आपल्या मंदिरासाठी <clears throat> दरवाजासाठी असणारी चौकट कसे वर नेऊन येथे उभी करून एक एक वीट लावून कसे मंदिर तयार केले जात आहेत. बघा तुम्ही.
हे बघा, गेल्या 13 महिन्याचे अफाट कष्ट करून तयार केले जाणारे हनुमानाचे मंदिर.
तू आता मजा रे.
हे बघा, पूर्ण पदावर आलेलेच आहे आपले हनुमानाचे मंदिर. बघा तुम्ही.
सांगाल पाहत ना. तुझी पा कोड्या काढल्या. कोड्याची दिया.
बघा, उन्हातानामध्ये आपले सह्याद्री दुर्ग सेवक कसे काम करतात सर्व. हे बघा तुम्ही, आपल्या हनुमानाच्या मंदिरवर छतावर कसे पायथ्यापासून वर नेण्यासाठी व या ठिकाणी पत्रा व पावसाळ्याच्या पाणीमध्ये जाऊ नये म्हणून वर एक पत्रा टाकण्यात येईल. ते बघा तुम्ही. बघा तुम्ही, सह्याद्रीच्या दुर्ग सेवकांनी गेल्या 13 महिन्यामध्ये जे अफाट कष्ट केले, तसेच महाराष्ट्रातील विविध विभागातून येणाऱ्या सह्याद्री दुर्ग सेवकांनी अफाट कष्ट करून हनुमानाचे मंदिर कसे तयार केले ते बघा तुम्ही. तसेच पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो मी हनुमान मंदिर भव्य दिव्य जीर्णोद्धार सोहळा व महाराजांचे पालखी सोहळा पण दाखवतो. तसेच आपले संस्थेचे संस्थापक पण या ठिकाणी उपस्थित होते व मान्यवर पण उपस्थित असणार आहेत. तसेच तुम्ही बघा भाग 2मध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच आवडला असेल व आपण हा चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय शंभूराजे, धन्यवाद. तर आपण नक्कीच भेटू पुढील व्हिडिओमध्ये. जय शिवराय.